राजनीति आंदोलन किसान करप्शन गरीबी इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं बोल के लफ्ज आजाद है तेरे बोल के सच जिंदा है अब तक। नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं महा महा की महायुतीचे सर्व पदाधिकारी महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते कडक उन्हाळा असताना देखील यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महा नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजय होतील असा आम्हाला विश्वास आहे कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम केलेला विकास घेतलेले निर्णय सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास साहेब उमेदवारी जाहीर करायला जो उशीर झाला होता त्याच्यामुळे कुठेतरी अडचण येईल असं वाटतंय काय नेमकं प्लॅनिंग आहे आता हे एवढे लोक कामाला लागलेले आहेत आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही महायुती काम करत नाही निवडणुका आल्यामुळे तयारी करायचं आमचं चोवीस तास काम चालू असतं आणि म्हणून महायुतीचे सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाहीत किंवा घरी बसून काम करत नाहीत फेसबुक लाईव्ह करत नाहीत त्यामुळे आमचं काम चोवीस तास चालू असतं त्यामुळे आमचे कार्यकर्ते चोवीस तास काम करणारे लोकांच्या का मदतीला धावून जाणारे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम न करणारे निवडणुका असू द्या नसू द्या सतत काम करणारे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत त्यामुळे विजय आमचा पक्का आहे आणि आज त्यांनी मोठ्या प्रमाणावर रॅलीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवसा सरकार कोसळल्यानंतर उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना केला होता तुम्हाला मुख्यमंत्री करतो तुम्ही सोबत या असंही त्यांनी म्हटलेलं आहे कसं बघता याच्याकडे याच्यामध्ये सत्यता आहे सुस्थिती आहे कारण शेवटी जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्यावेळेस त्यांनी हे प्रयत्न केले मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो तुम्ही पुन्हा या परंतु तुम्ही मुख्यमंत्री बनण्यासाठी हे निर्णय घेतला नव्हता जेव्हा विचारांची फारकत होते बाळासाहेबांचे विचार जेव्हा त्याला मूटमाती दिली जाते हे वैचारिक भूमिका घेऊन आम्ही गेलो त्यामुळे मलाही निरोप दिला दिल्लीलाही त्यांनी प्रयत्न केला की यांना कशाला घेता आम्ही सगळेच येतो अख्खी शिवसेना येते पण त्यांच्याकडे शिवसेना राहिली नव्हती पन्नास लोक माझ्या सोबत होते त्यामुळे देवेंद्रजी जे बोललेले आहेत त्यात वस्तुस्थिती आहे सत्यता आहे आणखी खूप काय काय पण आता मी ते बोलू इच्छित नाही शरद पवार नरेश साहेब यांना उमेदवारी दिल्यानंतर त्यांना संजीव नाईकांच्या पदाधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलाय नगरसेवकांनी राजीनामा तुम्ही अर्धवट माहिती आहे तुमच्याकडे आता नरेश मस्के प्रताप सरनाईक ना आणि आमचे लोक नाईक साहेबांना भेटले संजीव नाईकना भेटले त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं काम हे सर्व लोक करतील शेवटी महायुती आम्ही करतो कोणासाठी या देशाच्या विकासासाठी ही निवडणूक आहे एका मतदारसंघाची नाही आहे ही निवडणूक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे या देशाला महासत्ता बनवण्यासाठी आहे त्यामुळे हे शेवटी प्रत्येकाचा इच्छुक असतोच इच्छा असते परंतु एकदा पक्षाने आणि महायुतीने निर्णय घेतल्यानंतर पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते काम करतात हे आजवरचा आमचा अनुभव ज्यावेळेस ठाकरे गटाच्या कार्यालयासमोर येत होती त्यावेळेस त्या ठिकाणी मशाल पेटवून डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे अरे त्यांच्याकडे काय काम राहिलंय का डिचायच्या शिवाय शिवाय शाप आणि डिवचणे एवढंच काम आहे टोमणे शिवाय काम आहे का काय अरे ते आम्ही काम करतोय आम्ही काम करणारे लोक आहेत आम्ही त्यांच्या टोमण्या बिमण्यावर लक्ष देत तुम्हाला एकच सांगतो त्यांना आता काम उरलेलं नाही आता या निवडणुकीनंतर तर काहीच उरणार नाही त्यामुळे त्यांचं टोमणे आणि सगळ्या डिवसणे याच्यातच त्यांचं आयुष्य गेलं ते अजून सरकार बदलले सत्ता बदलले हे देखील ते अजून म्हणजे त्यांचं अजून ते हजम होत नाही मानायला तयार नाही त्यांच्या पचनी पडत नाही त्यामुळे त्याला काय करणार आम्ही शरद पवार सोबत आहे शरद पवार निमित्तानं तुम्हाला मिळणार आहे जे आतापर्यंत विरोधात होते ते आता तुमच्या सोबत आहे नाशिकची निवडणुकीची सोपी वाटते बाबा कोणी विरोधात असं तुम्ही म्हणू नका आम्ही मंत्रिमंडळातले माझे ते सहकारी आहेत आणि जोपर्यंत तिकीट वाटप होत नाही तोपर्यंत इच्छा असते कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची इच्छा असते भावना असते परंतु एकदा महायुतीने निर्णय घेतल्यानंतर आम्ही एक आहोत एक दिलाने काम करणार आमच्याकडे एका मतदार संघात दोन दोन उमेदवार महाविकास आघाडीसारखे उभे राहणार नाही गळ्यात गळ्या आणि तंगड्यात तंगड्या घालून ते पडणार आहेत त्यामुळे त्याच्यावर मला काय बोलायचं